भारत देशामध्ये बरीच अशी ठिकाणं आहेत ज्या ठिकाणी अशा रांगा लागलेल्या दिसतात, पण काही ठिकाणी रांगा महाप्रसादासाठी, भोंदूबाबाच्या दारामध्ये दर्शनासाठी अशा बऱ्याचशा रांगा लागलेल्या दिसतात. पण या ठिकाणी आपण बघू शकता ही जी रांग लागलेली आहे या रांगेमध्ये आबाल वृद्धांसह लहान बालक, तरुण पोरं, महिला, मुली सगळी जण या ठिकाणी या रांगेमध्ये लागलेली आहेत. पण ही रांग जी आहे ही कुठल्या महाप्रसादासाठी नसून किंवा कुठल्या देवाच्या दर्शनासाठी नसून ही रांग पुस्तकांच्या खरेदीसाठी उभी असलेली रांग आहे. आणि अशा रांगा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी जी स्थळं इथल्या आंबेडकरी अनुयायांना सुचवलीत किंवा ज्या ज्या ठिकाणावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाऊल ठेवलंय ते त्या ठिकाणी अशा रांगा लागतात, त्या फक्त पुस्तक खरेदीसाठी लागतात. ही पुस्तक खरेदी नेमकी आता किती उच्चांक गाठणार आहे या ठिकाणी. मागच्या महिन्यामध्ये चैत्य स्मारकावर मुंबई येथे करोडोंच्या याच्यामध्ये करोडो रुपयांची पुस्तकं त्या ठिकाणी विकली गेली, खरेदी केली गेली आणि खरेदी करणारा विकणारा दोन्ही बाजूनी आंबेडकरी अनुयायी, आंबेडकरी समाज आहे. या ठिकाणी उपस्थितांपैकी काहींच्या आपण प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर, स्वागत आहे तुमचं News Maharashtra Today मध्ये. आपण या ठिकाणी उपस्थित आहात या बुक स्टॉलच्या समोर. तर आपलं नेमकं आता हे जे खरेदी होते आहे या खरेदीच्या संदर्भाने, पुस्तकांच्या संदर्भाने आणि आपल्या उपस्थितीच्या संदर्भाने आपलं मत काय असणार आहे, काय सांगा?
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. ज्या परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुस्तकासाठी स्वतःचं घर बांधलं राजगृह नावाचं, आणि तिथं वीस हजार पुस्तकांचे ठेवा होता आणि त्या बाबासाहेबांची ही सगळी अनुयायी मंडळी आहे. खेड्यापाड्यामध्ये, वाड्या तांड्यामध्ये विखुरलेली ही मंडळी आहे आणि बाबासाहेबांच्या एका विचारासरशी त्यांची प्रेरणा घेऊन आज इथं करोडो रुपयाची उलाढाल पुस्तकाची होते आहे. जे जो समाज पिढ्यानपिढ्यापासून खाण्यासाठी मोहताज असलेला समाज आज पाहतो आहोत की आपण चैत्यभूमीच्या मुंबईमध्ये शंभर कोटीच्या पेक्षा जास्त पुस्तकांची उलाढाल केलेली आहे. आज इथं दीक्षाभूमीवरही पाहतो, आज आता क्रांतीभूमी भीमा कोरेगाव या ठिकाणी सुद्धा बघतोय. आज गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी दुपटीनं इथं अनुयायीची संख्या आहे आणि तेवढीच गर्दी तेवढीच गर्दी मुलांची, लेकरांची, बायांची, पोरांची, वृद्ध आबालवृद्धांची सगळी अ, पुस्तकाच्या स्टॉलवर आपण पाहतो आहोत. मला माहित नाही त्यांना वाचता येते की नाही की, परंतु त्या माय मावल्या त्यांच्या लेकरांसाठी ही पुस्तकं खरेदी करत आहेत आणि एक, एकदम आदर भावानं अ, बाबासाहेबांचा विचार या पुस्तकामध्ये आहेत म्हणून त्यांनी ते आपल्या पै पै कमवलेल्या कमाईतून पुस्तकं खरेदी करत आहेत. ही जगातली एक आश्चर्याची गोष्ट आहे असं जर म्हटलं तर ते अतिशयोक्ती होणार नाही. धन्यवाद.
पुस्तक खरेदीच्या संदर्भाने किंवा आपण या ठिकाणी पुस्तकाच्या स्टॉलच्या समोर थांबलाय, तर या पुस्तका खरेदीसाठी किंवा या पुस्तकामुळे काय क्रांती होते, काय बदल माणसाच्या जीवनामध्ये होतो, काय आपला काय अनुभव असणार आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम News Maharashtra Today आज जे भीमा कोरेगाव या ठिकाणी स्थळावरती त्यांनी स्वतः येऊन या ठिकाणी जी लाईव्ह दाखवणार आहेत त्याच्याबद्दल विशेषतः News Maharashtra Today मी अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थानं मी आजच्या प्रसंगी एवढंच सांगेन की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक दिलेला संदेश होता की आपल्या लेकरांना एक वेळा जर उपाशी ठेवलं तर चालेल, परंतु त्याला पुस्तक खरेदीसाठी पैसे द्या. कारण बाबासाहेबांनी स्वतः पुस्तकासाठी घर बांधलं, स्वतः ते उपाशी राहिले आणि पुस्तकं खरेदी केले आणि एवढा मोठा ज्ञानाचा अथांग महासागर ते झाले. आणि म्हणून तोच वसा आज बाबासाहेबांचे लेकरं हे पुढे घेऊन जात आहेत. आणि आज आता आम्ही पाहतो आहोत की एक एक महिला दोन दोन तीन तीन तास झाले त्या रांगेमध्ये थांबून आहे, ती पुस्तकं खरेदी करण्यासाठी आहे. आणि म्हणून आज एकोणीसशे छप्पनच्या नंतरचा जो महार म्हणजे बुद्धिस्ट आहे तो खऱ्या अर्थानं पुस्तकामुळे सुधारलेला बुद्धिस्ट आहे, हा कुठल्या आरक्षणाने सुधारलेला नाही. आणि म्हणून आमच्याकडे जी मोठी बाबासाहेबांनी दिलेली शिदोरी आहे ही पुस्तकच ही फार मोठी शिदोरी असणार आहे. आणि पुस्तकाचाच हा वसा आपण बाबासाहेबांना नेहमी आपल्यासोबत बाबासाहेब बोलत असतात, ही पुस्तकामधून बोलत असतात. आम्ही बाबासाहेबांना रोज वाचावं, बाबासाहेबांना रोज बोलावं, ही पुस्तकामधून बोलावं. आज हे जे आमचे बांधव आहेत ही पुस्तकाचा एवढा मोठा गाठोडा घेऊन जात आहेत, तरी बाबासाहेबांनी दिलेली शिदोरी बांधून नेत आहेत, यांची मुलं त्या ठिकाणी वाचतील आणि यातून मुलं पुढे जातील, प्रगत होतील. हा लढा आज जे मराठा समाज आरक्षण मागतोय तर आम्ही त्यांना एक संदेश देऊ इच्छितो की आरक्षण मागण्यापेक्षा तुम्ही या ठिकाणी या आणि आमच्या रांगेमध्ये थांबा, पुस्तकं न्या, वाचा आणि तुमचीही बुद्धिमत्ता प्रगल्भ करा. आम्ही आरक्षण लढ्यामध्ये तुमच्या सोबत आहोत, परंतु वाचल्याशिवाय तुमची प्रगती होणार नाही. आणि ही जी आमची भगिनी आहे ही पहा डोक्यावरती पुस्तक, ही कोणतं काही फुलाचं गटोडं किंवा कोणती अं, शिदोरी नाही किंवा कुठली तरी दिंडीमध्ये चालली नाही, तर ही पुस्तकाची शिदोरी बाबासाहेबांचा विचार घेऊन जात आहे. तर हाच मराठा समाजाने, ओबीसी समाजाने किंवा इतर सगळ्या ओपन समाजाने हा संदेश घ्यावा. आणि केवळ आणि केवळ तुम्ही जोपर्यंत बाबासाहेब वाचणार नाहीत, जोपर्यंत बाबासाहेबांचं पुस्तक वाचणार नाहीत किंवा पुस्तकं वाचणार नाहीत तोपर्यंत तुमची प्रगती होणार नाही. आणि म्हणून आमचा संदेश असणार आहे सर्व आंबेडकरवाद्यांचा की सर्व समाजांनी केवळ आणि केवळ पुस्तकं वाचावे, अंधश्रद्धा बाजूला सोडावी आणि पुस्तकं वाचावे. पुस्तकाची शिदोरी, पुस्तकाचा गटोडा आपल्या घरामध्ये बांधा, तुमचा उन्नती झाल्याशिवाय राहणार नाही. हा आजचा प्रसंगी मी संदेश देणार.